नगर शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून हा प्रकार माजी नगरसेवक निखिल वारे यांनी उघडकीस आणला आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा पाईपलाईनवरून चोरून नळ कनेक्शन घेऊन वापरत असलेल्या दोन मंगल कार्यालयांवर अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग अधिकाऱ्यांनी नळ कनेक्शन तोडून मंगल कार्यालयाच्या चालकांवर गुन्हा दाखल केला आहे. नगर छत्रपती संभाजी नगर महामार्गावरील ताज लॉन आणि कवी जंग लॉन या दोन मंगल कार्यालयात पाण्याचे चोरून कनेक्शन घेऊन पाणी पुरवठा सुरू होता. याबाबत माजी नगरसेवक निखिल वारे यांनी महापालिकेत आयुक्तांसमोर ही बाब समोर आणली होती.
काय आहे, आमच्या लोकांना एका घरात चार माणसं राहतात, त्यांना पाणी पुरत नाही. या दोन दोन तीन तीन हजार लोकांना कसं काय पाणी पुरतं? आणि तिकडून नळ कनेक्शन आपल्या मेन लाईनवर आहे. ताज गार्डनला बी आहे, सिटी लॉनला बी आहे, चोवीस तास पाणी आहे. आणि आम्ही तक्रार केली ते म्हणजे ते काय करू साहेब, ते रात्रीतून परत कनेक्शन घेतात. आणि आमचे लोक जे पट्टे भरतात त्यांना पाणी नाही आणि चोट्ट्यांना पाणी आहे.
महानगरपालिकेने या तक्रारीची शहानिशा करून दोन्ही मंगल कार्यालयांवर कारवाई केली आहे. अनधिकृत घेतलेले नळ कनेक्शन तोडून या मंगल कार्यालयाचे मालक असलेल्या मीर शफीउद्दीन मीर कमरुद्दीन कविजंग जहागीरदार, सय्यद महमंद अनीस महमंद इसहाक, सय्यद मजरुल हक इस्माईल, सय्यद महमंद अनीस, सय्यद परवेज महमंद शफी या पाच जणांविरोधात तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनधिकृतरित्या नळ कनेक्शन जोडून शहर पाणी पुरवठा अत्यावश्यक सेवेत बाधा निर्माण करणे, शासकीय मालमत्तेस नुकसान करणे, विनापरवाना नळ कनेक्शन जोडून पाणी चोरून महानगरपालिकेचे आर्थिक नुकसान करणे अशा विविध कारणाखाली तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मात्र हे पाणी आता किती दिवसांपासून हे दोन्ही मंगल कार्यालय वापरत होते आणि कोणाच्या आशीर्वादाने वापरत होते हेही समोर येणे गरजेचे आहे. सर्वसामान्य नागरिक पाणीपट्टी भरून पाणी वापरतो, मात्र तरीही त्याला कमी दाबाने पाणी येते. मात्र अनधिकृत नळ कनेक्शन घेऊन सर्रास पाण्याचा वापर या ठिकाणी सुरू असल्याचा दिसून आले. यामुळे महानगरपालिकेचा अनागोंदी कारभारही समोर आला आहे.